आपल्या उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या अभिनेत्री मानसी नाईक आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. ठाण्यात ते आलेल्या आहेत. मॅम, ठाण्यात नवरात्र उत्सव सुरू आहे, आपण हजेरी लावलेली आहे, एकंदरीत काय सांगाल?
सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवरात्र उत्सवच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. उत्साह दुप्पट आहे. अ, मी सर्वप्रथम आभार मानू इच्छिते. आज अ, मंडळाने माझं इतकं गोड स्वागत केलं, ते दरवर्षीच करतात. आज मला त्यांनी माझ्या प्रेक्षकांना भेटायची संधी दिली, त्यांना बघायची संधी दिली. अ, याचे ह्यासाठी खरंच मनापासून thank you. आणि अ, उत्साह दुप्पट यासाठी की अ, आज अ, मी माझा चित्रपट घेऊन या मंचावर आलेली आहे, जो दहा ऑक्टोबरला अ, प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका. सकाळ तर राहू द्या तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात, जो दहा ऑक्टोबरला रिलीज होणार आहे. मी माझ्या टीमसोबत आलेली आहे आणि एक चित्रपट घेऊन जेव्हा कलाकार मंचावर येतो तेव्हा त्याचं ना एक एक्साइटमेंट फार वेगळी असते. अ, खूप वर्षानंतर अ, मला हवा तसा अ, चित्रपट मला मिळाला. त्या चित्रपटाने, त्या व्यक्तिरेखेने मला निवडलं. आज आमचे दिग्दर्शक आमच्या बरोबर आहेत. त्यांनी माझ्यामध्ये तो विश्वास दाखवला की मी ती व्यक्तिरेखा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकते. अ, संपूर्ण टीम खूप प्रॉमिसिंग आहे. आमचे ज्या प्रोड्युसर साहेब आहेत, नम्रता सिन्हा मॅम आणि अमृताजी ओबरॉय इकडे आलेले आहेत माझ्याबरोबर. अम, सगळ्यांचं खरं तर मी कौतुक करू इच्छिते, कारण त्यांनी अ, एक खूप गोड संधी मला दिली. त्या व्यक्तिरेखेने, जसं मी पुन्हा म्हणते की त्या व्यक्तिरेखेने मला अ, निवडलेलं आहे, या चित्रपटाने मला निवडलेलं आहे, मी या चित्रपटाला निवडलेलं नाहीये. एक गोड सहकलाकार आहे सुबोध भावे, त्यामुळे हे सगळं जुळून आलंय आणि आता माझी एक्साइटमेंट खूप वाढली.
मॅम, सस्पेन्स जरी ठेवला असलात तरी तुमच्या भूमिकेविषयी थोडक्यात जाणून घ्यायला प्रेक्षकांना नक्की आवडेल.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं मला ऐकायचं?
तुम्हाला कायमच वेगळ्या भूमिकेत पाहिलेलं आहे, ही भूमिका नक्कीच वेगळी असणार.
जी, yes, there you go. Actually त्याच्यातच उत्तर आलं की अ, प्रेक्षकांनी अ, मानसी नाईकला खूप वेगवेगळ्या व्यक्तिरेखेत बघितलं. आत्ता सुद्धा जे अ, जी रिस्पॉन्सिबिलिटी मला मिळालेली आहे, जी व्यक्तिरेखा मला मिळालेली आहे, त्या व्यक्तिरेखेमुळे मी फार वेगळ्या प्रकारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचीन असं मला वाटतं. माझ्या व्यक्तिरेखेचे खूप पैलू आहेत. एक अ, खूप आगळी वेगळी लव्ह स्टोरी आहे आणि ती ज्या प्रकारे अ, पडद्यावरती दाखवलेली आहे किंवा त्या दोन्ही व्यक्तिरेखा ज्या जागृत झाल्या आहेत पडद्यावरती, ते प्रेक्षक बघायला नक्कीच ऑलरेडी आतुर आहेत. खूप एक्साइटमेंट वाढलेली आहे आणि आता दहा ऑक्टोबरला रिझल्ट आहे. <laughs>
मॅम, तुम्ही आलात, सगळ्यांसोबत गरबा खेळलात, खूप आनंद लुटलात. रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून कायमच वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं विसावं वर्ष आहे, आपली उपस्थिती महत्त्वाची होती. आज एकंदरीत जो आनंद सगळ्यांसोबत साजरा केला त्याविषयी थोडक्यात.
खरं थोडक्यात सांगणं खूप कठीण आहे, कारण अ, व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे किंवा त्यांची जी संपूर्ण टीम आहे किंवा ते दरवर्षी ज्या व्यवस्थितपणे नवरात्र उत्सव अ, साजरा करायला संधी देतात किंवा जे आता तुम्ही बघितलं, आज खरं पाऊस पडत आहे पण तरीसुद्धा लोक काही अ, कमी होत नाहीयेत, उलट दरवर्षी लोक वाढतच चाललेली आहेत. सगळे अगदी आनंदाने व्यवस्थित हा सण साजरा करत आहेत. आणि अ, खरं मी खूप लहान कलाकार आहे, खारीचा वाटा आहे खरं तर, अ, लहान तोंडी मोठा घास घेते. मला दरवर्षी ज्या अ, हक्काने ते मला इथे बोलवतात रंगमंचावर, याच्यासाठी I feel very blessed आणि I say thank you.
प्रसिद्ध अभिनेत्री मानसी नाईक यांच्यासोबत आपण संवाद साधला. आणखीनही सिनेमाची टीम आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सिनेमाविषयी थोडक्यात काय सांगाल?
थोडक्यात सांगू तर एक अ, वेगळी लव्ह स्टोरी आहे, एक इन्स्पायरिंग लव्ह स्टोरी आहे, जे सगळ्यांची आहे ना गरज आहे. होपलेस टू होप हे दोन व्यक्ती पात्र आहे की एक माणूस आहे ते होपलेस आहे आणि एक आहे ती होप आहे. ह्या दोघांची लव्ह स्टोरी आहे. आणि एक थोडक्यात सांगू तर अंधार आणि प्रकाश ते एकत्र कधी होत नाही, पण जेव्हा भोर येते तेव्हा अंधार जातो आणि सकाळी येते, तर एक क्षणासाठी आहे ना ते एकत्र येतात. हा चित्रपटाचा सोल आहे.
नक्कीच आपण पाहिलं सकाळ तर होऊ द्या या चित्रपटाची संपूर्ण टीम जी आहे ती आज ठाण्यामध्ये दाखल झालेली आहे आणि माजी आमदार शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या नवरात्र उत्सवाला त्यांनी भेट दिलेली आहे. ठाण्यात अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.